आज दुपारी 01च्या सुमारास समुद्राला मोठी भरती येणार. यावेळी समुद्रामध्ये 4.75 मीटर उंचीच्या लाटा उसळणार. या मोसमातील ही सगळ्यात मोठी भरती असणार. वाशिम जिल्ह्यात काल संध्याकाळी पावसाची सर्वदूर संततधार. 15 दिवसांपासून दडी मारून बसलेला पाऊस कालपासून अचानक सुरू झाला. पेरणी केलेल्या पिकांना त्यामुळे जीवदान मिळणार असल्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधान. अहिल्यानगरमध्ये आठवीतल्या विद्यार्थ्यांना दहावीच्या विद्यार्थ्यांचा शाळेच्या आवारातच हत्या केल्याची घटना. क्रिकेट खेळताना झालेल्या भांडणानंतर चाकून हल्ला केला, त्यामध्ये दहावीचा विद्यार्थी जखमी होऊन मृत्युमुखी. रिझर्व्ह बँकेने व्याजदरात कपात केल्यानं देशातील महानगरांमध्ये परवडणाऱ्या घरांची उपलब्धता वाढली. देशात सर्वाधिक परवडणारी घरं गुजरातमधल्या अहमदाबाद शहरात, तर पुण्याचा दुसरा क्रमांक. मुंबईतील घरं सर्वाधिक महाग असल्यानं या शहराचा शेवटचा क्रमांक. धारावी पुनर्विकास प्रकल्पाकडून पहिली प्रारूप पात्रता यादी जाहीर. केवळ 25% धारावीकरांनाच धारावीमध्ये विनामूल्य घरं मिळणार. त्यामुळे धारावी पुनर्विकास विरोधातील आंदोलन तीव्र करण्याचा धारावी बचाव आंदोलनाचा निर्णय. नवी मुंबई महापालिका 5 इंडोर स्टेडियम उभारणार. नवी मुंबईतील खेळाडू ऑलिम्पिकपर्यंत पोहोचावेत यासाठी महापालिकेचा निर्णय. यासाठी भाजपा आमदार मंदा म्हात्रे यांनी आयुक्त कैलास शिंदे यांची घेतली भेट. घोडबंदर रोडवरती वेग नियंत्रक पट्ट्यांचा प्रयोग करण्यात येणार. अपघात टाळण्यासाठी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांचा निर्णय. प्रयोग यशस्वी झाल्यास घोडबंदर रोडवरील सगळ्याच सिग्नलच्या चौकातील रस्त्यांवर त्याची अंमलबजावणी केली जाणार. नैना प्रकल्पातल्या रस्त्यांमध्ये बाधित होणाऱ्या घरांसाठी सिडकोचे नवे धोरण. नैना प्रकल्पामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना मिळालेला भूखंड इतर शेतकऱ्यांच्या घरावर असल्याच्या तक्रारीचं सर्वेक्षण केलं जाणार. यामुळे नैना प्रकल्पाला गती मिळण्याची शक्यता. सिडको वसाहतीमध्ये नागरी सुविधांची कामं नवी मुंबई महापालिकेने करावी, सरकारचे पालिकेला आदेश. त्यामुळे लाखो नागरिकांना दिलासा. 8 जुलैला खोनी आणि शिरडोनमधील सुपर मार्केटसाठीच्या 3 भूखंडांचा ई लिलाव. इच्छुकांना 30 जूनपर्यंत अर्ज करता येणार. या ई लिलावातून कोकण मंडळाला 19 कोटी रुपयांहून अधिक महसूल मिळण्याची शक्यता.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.